बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे हमसा, अरे हमसा, अरे हमसा, अरे बघताय काय? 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 अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम. जय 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 भीम. जय लहूजी जय भीम. जय लहूजी जय भीम. जय शिवाजी जय भीम. जय शिवराय जय भीम. जय आंबेडकर जय भीम. जय आंबेडकर जय भीम. संविधान तुमच्या आमच्या हक्काचं.
सर, तुमचं नाव आणि काय सांगा, इथे तुम्ही आंदोलन करताय, काय मागणी, काय सांगा?
माझं नाव आशिष अनिल थोरात आहे. मी भीम सैनिक संघटनेचा अध्यक्ष आहे. माझ्यासोबत सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जे जनसुरक्षा कायदा जो महाराष्ट्र सरकारने अ, पारित केलेला आहे, त्या विरोधात आंदोलन करीत आहोत. त्याच्या मागे असं आहे की त्यांनी बेकायदेशीर संघटना व बेकायदेशीर व्यक्ती या ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत, त्यामध्ये त्या खोलून टाकलेल्या ना. बेकायदेशीर संघटना व बेकायदेशीर व्यक्ती म्हणजे नेमकं काय? उद्या आमच्या आंदोलन करण्याच्या, नित- निदर्शने करण्याच्या जो आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे, त्याच्यावर आम्हाला गदा येते असं वाटतं, आम्हाला भीती वाटत आहे. तर महा महाराष्ट्र सरकारला आम्ही विनंती करत आहोत की नक्की व्यक्ती आणि संघटना यांचा जर खोलून तुम्ही सांगितलं तर त्यामध्ये आम्हाला कळेल व त्या बाबतीमध्ये आम्ही लोकांना हे करत आहोत, जागृत करत आहोत की असा कायदा काढलेला आहे, उद्या आपल्यावर एखाद्या गोष्टी आंदोलन केलं किंवा काही गोष्टी जर केल्या, आपण निदर्शने केली तर आपल्यावर बंदी किंवा कुठल्याही नॉन बेलेबल ऑफेन्स खाली ते लोक आपल्याला आतमध्ये घालू शकतात. याकरिता आपण या या ठिकाणी निदर्शने व आंदोलन करीत आहोत.
बिल पारित झालं, काय वाटतं, बिल रद्द होणार?
बिल पारित झालेलं आहे. बिल रद्द करण्यासाठी आम्ही जागोजागी जाऊन असेच निदर्शने व आंदोलने करू व सरकारला हा बिल रद्द करण्यासाठी भाग पाडू.